Swara real estate agency मुंबईत स्वस्तात मस्त घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करणार. आम्ही बदलापूर, टिटवाळा, पनवेल येथे स्वस्त घरं, दुकाने, बंगले, फ्लॉट विक्री व खरेदीसाठी उपलब्ध करतो. आपल्याला खिशाला परवडेल अशा किमतीत आणि आपल्या गरजेनुसार जागा शोधून देणे हेच आमचे उद्दिष्ट. आजच संपर्क साधा आणि तुमचे हक्काचे घर मिळवा. स्वरा रिअल इस्टेट एजन्सी. आमचा पत्ता: room number 2, building number 6, Lily apartment, flower valley कॉम्प्लेक्सजवळ, दीपाली park, Belapur waste. संपर्क 9702025048.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, स्वरा रिअल इस्टेट एजन्सी ही एजन्सी आपण पाहिली असाल की ॲड, आपल्याला घर घ्यायचं असेल तर घर कुठेही घेऊ शकता. घर घेण्याकरता आपल्या बजेटमध्ये आपल्याला स्वस्तात मस्त असं घर उपलब्ध करून देण्याकरता स्वरा रिअल इस्टेट एजन्सी कटिबद्ध आहे. आणि हो, ज्यांना ज्यांना लोनचं टेन्शन असतं त्यांनी बिलकुलही लोनचं टेन्शन घेऊ नका. तुमचं कसाही सिबिल कमी असेल तरीसुद्धा आपण लोन उपलब्ध करून देतो, 100% लोन उपलब्ध करून देतो. तर जो कॉन्टॅक्ट जो संपर्क क्रमांक आहे त्याच्यावरती संपर्क साधा. मित्रांनो, चला जाऊया आपल्या विषय. मित्रांनो, तुम्ही खाली पाहिलाच असेल की सुरक्षा रक्षकांची प्रतीक्षा खाकी गणवेश कधीपासून वितरित करणार आणि कधीपासून घालायला आम्हाला मिळणार, ही जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा कधी संपणार, ही प्रतीक्षा कधी संपणार. तशीच बैठक, आज जी बैठक आयोजित होती त्या बैठक झाली का किंवा नाही झाली तर का नाही झाली त्याबद्दल माहिती. आणि कामगार मंत्री महोदय सुरक्षा रक्षक मंडळामध्ये व्हिजिट करणार होते आणि त्यामध्ये खाकी गणवेशाचं वितरणसुद्धा होतं. मग ह्या सर्व काय गोष्टी जाणून घेऊया मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्णतः. व्हिडिओ जर प्रथम पाहत असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा सबस्क्राईब असा करा, त्या पद्धतीने लागलीच बेल आयकॉन जी घंटा आहे ते घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूबमध्ये नोटिफिकेशन येईल आणि पुढील व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, प्रथमच पाहायला मिळतील आपल्याला. मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. विषय आहे की मित्रांनो, आज जो आपला बैठक होती ती बैठक काही कारणास्तव थोडीशी पुढे ढकललेली आहे, म्हणजे पुढील आठवड्यामध्येच बैठक ही होणार आहे. मंत्री महोदय आणि आमदार साहेब, आमदार किसन कथोरे साहेब आणि आपले मंत्री महोदय आकाश फुंडकर साहेब यांनी बसूनच हा निर्णय घेतलेला आहे. ह्या आठवड्यामध्ये नाही, पुढील आठवड्यामध्ये ती बैठक होते. तर पुढील आठवड्यामध्ये ही बैठक आपली जी काय आहे ती पोस्टपोन झालेली आहे. पुढील आठवड्यामध्ये ही बैठक होणार आहे. बैठकीमध्ये जे काही विषय होते किंवा या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या पुढील आठवड्यामध्ये होणार आहेत. हे झालं बैठकीबद्दल. मग आता मंत्री महोदय आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये व्हिजिट करणार होते, मग त्याचं काय झालं? हो, व्हिजिटही करणार होते, परंतु तेही काय कारणास्तव व्हिजिट रद्द झाली. आता त्या व्हिजिटमध्ये खाकी गणवेशाचं आपलं वितरण जे होतं ते वितरण कामगार मंत्री महोदय यांच्या हस्ते वितरण करायचं होतं. आता मंत्री महोदयांना चेअरमॅन साहेब वगैरे जाऊन भेटून आले आणि त्यांनी सांगितले हो लवकरच आपण ते वितरित करूया.
मग सुरक्षा रक्षकांच्या प्रतीक्षा आहे की बाबा मला घालायला कधीपासून मिळणार आहे, त्याच्या नियमावली काय आहेत, त्या मंडळांना लवकरात लवकर जाहीर कराव्यात. लवकरच मित्रांनो त्या सर्व काही जाहीर होईल, मंडळसुद्धा ते जाहीर करेल. मंत्री महोदय यांची फक्त आपल्याला औपचारिकता राहिलेली आहे की त्यांच्या हस्ते सुरक्षा रक्षकांना गणवेश वाटप करायची. आणि परिधान जर करायचं म्हटला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी अगोदर महाराष्ट्र सुरक्षा रक्षकांनी बरं का, एक दोन सुरक्षा रक्षकांनी नाही आहे, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा ते नोटिफिकेशन सर्व पत्रव्यवहार करायला सुरुवात झाली आणि परिधान करायला सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांचे एक साधक बाधक नाही आहे, तर एक अशी अपेक्षा आहे की 1 मे जो कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिवशी आम्हाला परिधान करायचं आहे, त्या दिवसापासून आम्हाला सुरक्षा रक्षकाला खाकी गणवेश परिधान करायला मिळाला तर तो ऐतिहासिक असा दिवस आमच्यासाठी आहे. आमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा, आमच्या मुलांना, आमच्या नातवांना आम्ही सांगू शकू की बाबा रे हा 1 मे आला की आम्हाला त्याची आठवण होईल आणि ती आठवण आम्ही त्यावेळेस आमच्या जे कोणी आमची नातवंड असतील आणि कोणी असतील त्यांना आम्ही सांगू. इतका भावनिक हा जो दिवस आहे तो दिवस आहे आणि त्या दिवसाचा आम्हाला मिळालाच पाहिजे ही अपेक्षा महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्या आहे. त्याच सुरक्षा रक्षकांच्या सगळ्या अपेक्षा घेऊन कामगार नेते सगळेजण झटतायत, सगळ्या गोष्टी चालू आहेत मित्रांनो. 1 मेला आपल्याला मिळालाच पाहिजे सुरक्षा रक्षकांच्या अपेक्षा आहेत. काही तर सुरक्षा रक्षक म्हणाले की आम्ही घालणारच आहोत साहेब, म्हणजे आम्हाला तो जो दिवस आहे तो आम्हाला घालवायचा नाही आहे, ती वेळ आम्हाला जी आहे ती घालवायची नाही आहे, ती वेळ आमच्यासाठी आमच्या स्मरणात राहायला पाहिजे कायमस्वरूपी, अशी जी अपेक्षा आहे. त्या म्हणजे या सगळ्या काय गोष्टीसुद्धा आम्ही सुरक्षा रक्षकांच्यामध्ये फिरतो, सुरक्षा रक्षक आम्हाला भेटतात, त्यांच्या सर्व काही गोष्टी असतात, त्यांचे सर्व मेसेजेस असतात, हे आम्ही अध्यक्ष साहेबांच्या समोर आम्ही ठेवत असतो की साहेब असे असे सुरक्षा रक्षकांच्या मागण्या आहेत, सुरक्षा रक्षक असे म्हणतायत, त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घ्या. निर्णय तर मित्रांनो लवकरच होईल आणि याच्या मुंबईमध्ये तर आता वितरित करणं बाकी आहे. जवळजवळ आता सगळं जे शिलाई आहे ती शिलाई होऊन आलेलं आहे. आता उद्यापासून मंडळामध्ये तो जो काही झालेले शिलाईचे कपडे आहेत ते सुद्धा येतील. ते वेगवेगळे नंबराप्रमाणे त्याला नंबरिंग जसं असतं तसं नंबरिंगप्रमाणे ते ठेवावं लागेल आणि मग सुरक्षा रक्षक मंडळ जाहिरात काढेल की बाबा ह्या या या दिवसापासून सुरक्षा रक्षक मंडळ जो गणवेश वाटप आहे ते गणवेश वाटप कोणता जो नंबर आहे, जो सिरियल नंबर आहे ते कोणत्या नंबरपर्यंत हे गणवेश आलेले आहेत आणि ते किती दिवसामध्ये सुरक्षा रक्षकांनी घेऊन जायचे आहेत ते सुद्धा नमूद करेल. मुंबई मंडळाप्रमाणेच मित्रांनो पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा कालच मी प्रथमेश दादाला फोन केला आणि त्यांना विचारलं की पुण्या मंडळाचं काय झालं, तर पुण्या मंडळामध्ये सुद्धा टेलर नियुक्त केला आहे आणि तिथे आता कपडा म्हणजे युनिफॉर्म शिलाई करण्याकरता सुरक्षा रक्षकांचं जे मेजरमेंट आहे ते मेजरमेंट घेण्यात येत आहे. त्या ठिकाणी जो चांगला टेलर आहे, अतिशय उत्कृष्ट असा टेलर नियुक्त केलेला आहे.
तो म्हणाला की तुम्हाला मी लवकरात लवकर शिवून देतो, तर नाही प्रथमेश दादा आणि ते मॅडम म्हणाले की नाही, आम्हाला 1 मेला घालायला पाहिजे. तुम्ही सर्व सुरक्षा रक्षकांना 1 मेच्या अगोदर देणार असाल तर तुम्ही शिवायला घ्या, अन्यथा घेऊ नका. तर त्यानं चॅलेंज जे आहे ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि 1 मेच्या आधी तो त्यांना जो काही कपडा आहे तो युनिफॉर्म शिवून सर्वांना भेटेल असा त्याने विश्वास दिला आहे. त्यामुळे तेही सुद्धा त्या तयारीमध्ये आहेत. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जवळजवळ आता कपडा पोहोचलेला आहे. तेथील काही सुरक्षा रक्षकांनी स्वतः शिवून घेतलेला आहे. सगळ्या काही गोष्टी, काही सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब ते लोबो किंवा आर्टिकल्स, हे सगळ्या काही गोष्टी मित्रांनो घालायच्या आधी तुम्हाला सगळं काही जाहीर होईल. सुरक्षा रक्षक मंडळ ज्यावेळेस जाहीर करेल त्यावेळेस आपण ते जाहीर करायचं असतं, इतर वेळी आपण काय जाहीर करू शकत नाही ते. पण लवकरच सुरक्षा रक्षक मंडळ जाहीर करेल आणि सुरक्षा रक्षकांना त्याच्या नियमावली फार कडक आहेत. सुरक्षा रक्षक हो, थोडंसं जागृत राहा. काही सुरक्षा रक्षकांनी स्वतः युनिफॉर्म शिवून घेतलेत, माहिती आहे, प्रत्येकाने शिवून घेतलेले आहेत हो, कारण प्रत्येकाला आता सुरक्षा रक्षक मंडळ 2 युनिफॉर्म देणार असेल तर काही सुरक्षा रक्षकांना 2, 3, 4 असे गणवेश लागतात, कारण ते त्या ठिकाणी तशा पद्धतीने काम करत असतात. त्यांना त्यांच्या फिटिंगनुसार काम जर गणवेश असेल तरच ते सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ते काम करू शकतात आणि त्या ठिकाणी कामच तसं आहे. क्लायंट म्हणजे बाहेरचे जे येणारे विदेशातले जे येणारे क्लायंट म्हणजे जे आहेत ते असतात त्या ठिकाणी आणि आपला सुरक्षा रक्षक हा नीटनेटका आणि चांगला दिसायला पाहिजे. त्यामुळे तिथली जो युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म त्या पद्धतीचा असतो, ते महिला सुरक्षा रक्षक असो किंवा सुरक्षा रक्षक असो, त्यामुळे ते आहेत. याचा सोशल मीडियावरती कुठं वापर करू नका मित्रांनो, कारण सुरक्षा रक्षक मंडळाने अजून जाहीर केलं आहे का नाही आहे. तुमच्यापर्यंत तुम्ही फोटो काढून ठेवलात तर काही हरकत नाही, परंतु नियमावली जे आहेत ना, आता आहेत नियमावली फार स्ट्रिक्टली आणि कडक अशा नियमावली सुरक्षा रक्षक मंडळाने बनवल्यात, त्या लवकरच अख्ख्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना लागू होतीलच मित्रांनो. म्हणून विनंती करतोय थोडंसं थांबा, थोडंसं आपण शिवून घेतला आहात असू दे, काय हरकत नाही, तुम्ही त्या पद्धतीनं तसा तो वापर करा. ज्यावेळेस वापर करायला सांगितलं तेव्हापासून वापर करा. फोटो तुम्ही काढत असाल काढा, स्वतःपुरते तुम्ही ठेवा किंवा मित्रांना तुमची दाखवा. सोशल मीडियावरती कुठेही ते व्हायरल करू नका. काही सुरक्षा रक्षक सोशल मीडियावरती असे व्हायरल करतात फेसबुकमध्ये किंवा अन्य ठिकाणी, आणि त्यांचे मेसेजेस ते क्रॉप्ट करतात फोटो आणि मला पाठवतात, साहेब हे असं असं आहे, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्याच्यावरती हे असं झालं पाहिजे. संघटना प्रतिनिधीसुद्धा त्याच्यामध्ये उतरत आहेत आणि ते सुद्धा सांगतात की अशा सुरक्षा रक्षकाला तात्काळ त्याला दंडात्मक कारवाई केली पाहिजे मंडळाने त्याच्यावरती. मित्रांनो, सुरक्षा रक्षक नवीन भरती झालेले असतात, जोश असतात, थोडीशी एखादी त्यांची काय जर थोडीफार ही चुकी असेल त्यांना सांगून सोडून माफ केलं पाहिजे. अशा गोष्टी कुणी करू नयेत याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा असं जर तुम्ही करत राहिलात, सुरक्षा रक्षक मंडळ जाहीर करायच्या आधीच जर तुम्ही करत राहिलात आणि जर नियमावली आल्यात आणि तुम्ही सोशल मीडियावरती असं व्हायरल गेलात आणि ते सुरक्षा रक्षक मंडळापर्यंत पोहोचलं सेक्रेटरी साहेब किंवा अध्यक्ष साहेबांच्याकडे, तर त्या सुरक्षा रक्षकाला मित्रांनो कोणीच सपोर्ट करणार नाही आहे आणि त्याला जी चुकी आहे त्या चुकीची जी काही शिक्षा असेल ती शिक्षा त्या सुरक्षा रक्षकाला भोगावी लागेल. मित्रांनो चला तर आपण आजच्या ज्या सुरक्षा रक्षक उत्साहित होते की बैठकीमध्ये काय होणार तेही तुम्हाला मी सांगितलं. या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो तुमच्यासमोर ठेवल्यात. थोडंसं पुढच्या आठवड्यापर्यंत आपण जातोय. या उत्सुकता होती की चला कामगार मंत्री महोदय येत आहेत आणि गणवेशाचं वितरण होतं आहे, हे सुद्धा उत्सुकता खूप होती. सगळी काही तयारी एकदम झाली होती, परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. भगवान की घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. थोडासा सब्र करो भाई, सब्र का फल मीठा है. खूप आनंदात चांगल्या काय सगळ्या काय गोष्टी येतील. बैठकीमध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाबतीत होतील. मंत्री महोदय पॉझिटिव्ह, जे आपण पॉझिटिव्ह म्हणतो त्या पद्धतीनं आहेत. प्रधान सचिव मॅडमसुद्धा त्या पद्धतीने, त्यांना बिलकुल चुकी काय केलेली असते ते आवडत नाही मित्रांनो. <laughs> म्हणून चुकी कोणी सुरक्षा रक्षकाने करू नका. चुकीच्या बातमी तिथंपर्यंत गेल्या नाही पाहिजेत. प्रधान सचिव मॅडमपर्यंत ते फार स्ट्रिक्टली आहेत आणि विचार करा की त्यांच्यापर्यंत जर गेलं तर चुकीला माफी नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तेही चांगल्या प्रकारे काम करतील आणि सगळ्या आता नवीन नवीन सगळ्या काही गोष्टी आहेत. पाहूया पुढील बैठकीमध्ये काय होतंय, आणखी नवीन काय माहिती येते तेही पाहूया, तेही तुमच्यासमोर ठेवूया. ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात मित्रांनो, महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक प्रतीक्षा करत असतील आपल्या व्हिडिओची आणि त्या प्रतीक्षेला जी काही माहिती येते, जेवढी येते थोडीफार का होईना पण माहिती येते, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मीही सुरक्षा रक्षक आहे, मीही काम करतो मित्रांनो, मीही धावपळ करत असतो, माझंही शरीर आहे. आपण जसं धावपळ करता तसं मीही धावपळ करतो. साधक बाधकच्या गोष्टी असतात मित्रांनो, थोडं समजून उमजून घ्या. काही गोष्टी राहून गेल्या असतील तर राहिल्या असतील. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.